नमस्कार, Marathi Gruhini चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. वाढणाऱ्या वयासोबत अनेक शारीरिक समस्या आणि वेदना होतात. यामध्ये सर्वात भयानक आणि सामान्य वेदना आहे कंबरदुखी. तसे पाहता कंबरदुखीची समस्या कोणालाही होऊ शकते. आपल्या दैनंदिन जीवनामध्ये आधुनिकता वाढली आहे. युवा वर्ग देखील यापासून दूर नाही, पण वाढते वय आणि महिलांच्या बाबतीत ही समस्या जास्त पाहण्यात येते. ही एक अशी समस्या आहे जी दीर्घकाळ राहते आणि यापासून पूर्ण सुटका मिळवणे तसे कठीण आहे. अनेकदा त्यासाठी डॉक्टरांकडच्या फेऱ्या वाढतात, पेन किलर्स घेऊन साईड इफेक्ट होतात. अशा वेळी काही घरगुती आणि सुरक्षित उपाय करणे गरजेचं आहे. आता आपण पाहूया कंबरदुखी होण्याची 5 प्रमुख कारणे. जर तुमच्या शरीराचे वजन वाढले आहे तर ते तुमच्या कंबरदुखीचे कारण होऊ शकते, कारण जेव्हा तुमच्या शरीराचे वजन वाढते तेव्हा त्याचा अर्ध्याहून जास्त भार तुमच्या कंबरेवर येतो. जड वजन उचलल्यामुळे ही समस्या होऊ शकते. यासाठी तुमची जेवढी उचलण्याची क्षमता आहे तेवढेच वजन उचलावे. जेव्हा कधी तुम्ही झोपताना किंवा झोपेमध्ये अशा पोझिशनमध्ये येता जी तुमच्या शरीराच्या उलट्या दिशेला असते, झोपण्याची ही पद्धत तुम्हाला कंबरदुखी देऊ शकते. दैनंदिन जीवनामध्ये तुम्ही कसे काम करता, कसे उठता, कसे बसता किंवा वागता, तुमच्या माहितीसाठी या सर्व क्रिया करताना योग्य पद्धत नसेल तर कंबरदुखी होऊ शकते. कधी कधी तुम्ही काही असे काम करता जे काम तुम्ही सामान्यपणे करत नाही. कधी तुम्ही एखादे काम घाईत करता आणि असे करताना कधी कधी आपल्या मांसपेशीमध्ये ताण निर्माण होतो. मांसपेशीमध्ये आलेला हा ताण कंबरदुखी देऊ शकते. कंबरदुखीचे घरगुती उपाय पाहूया. जर तुमच्या कमरेमध्ये वेदना होत असतील तर राईचे तेल आणि लसूण तुम्हाला यापासून सुटका मिळवून देऊ शकतो. यासाठी 3 ते 5 चमच राईचे तेल आणि 5 लसूण पाकळ्या एकत्र गरम करा. यात लसूण काळे होईपर्यंत गरम करावे. आता यास थंड होऊ द्यावे. थंड झाल्यावर या तेलाने वेदना होत असलेल्या जागी मालिश करावी. यास दररोज रात्री झोपण्याच्या अगोदर वापरावे. असे केल्यामुळे काही आठवड्यात तुमची कंबरदुखी दूर होऊ शकते. जर तुम्हाला तीव्र कंबरदुखीचा त्रास होत असेल तर तुम्हाला यास गरम पाण्यात मीठ टाकून शेकले पाहिजे. असे केल्याने तुम्हाला या समस्येमध्ये आराम मिळेल. ओवा, अजवाईन तुमच्यासाठी उपयोगी आहे. जर तुमची कंबरदुखी थांबत नसेल तर तुम्हाला ओव्याचे सेवन केले पाहिजे. तुम्ही अर्धा चमचा ओवा पहिले तव्यावर हलके गरम करा आणि थंड झाल्यावर यास हळूहळू चावून खावे आणि वरून हलके कोमट पाणी 1 ग्लास प्यावे. हा उपाय लागोपाठ 7 दिवस केल्याने कंबरदुखी दूर होऊ शकते.
गरम मिठाचा शेक दिल्याने फायदा होतो. यासाठी मीठ गरम करा आणि यास एखाद्या कपड्यात किंवा टॉवेलमध्ये टाकून कमरेवर शेक द्या. असे केल्यामुळे तुम्हाला वेदनेपासून आराम मिळेल. जर तुमची कंबरदुखीची समस्या दूर होत नसेल तर तुम्हाला यासाठी गरम आणि थंड यांचे मिश्रण वापरले पाहिजे. यासाठी तुम्ही वेदना होत असलेल्या जागी पहिले गरम पाण्याने शेक द्यावा आणि नंतर त्याच जागी बर्फ लावावा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा आणि कमेंटमध्ये तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते सांगा. तसेच तुमच्या फ्रेंडला व्हॉट्सअप आणि फेसबुकवरती हा व्हिडिओ शेअर करा. अशाच प्रकारच्या नवीन नवीन व्हिडिओसाठी Marathi Gruhini चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत.